गुढीपाडवा म्हटलं तर आपल्या घरी गोडधोड बनतंच, खास स्पेशल पदार्थ बनतात. अरुण कदम सर जेवण बनवतात किंवा गोड पदार्थ त्यांनी कधी बनवलंय?
हां, म्हणजे <chuckles> मी खरं लॉकडाऊनमध्ये अ, बायकोच सगळं काम करते बघून मी एकदा म्हटलं होतं तिला जरा आज फ्रेश करूया म्हणून मी चहा बनवला होता. ज्याच्यामध्ये दया असं नाही, की अरे हे सगळंच ती करते.
म्हणजे दया आली होती का?
म्हणजे <tsk> खरं लॉकडाऊनमध्ये कळलं, की महिलांना किती काम असतं. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळ होईपर्यंत. मग मी एकदा चहा बनवला आणि तो इतका चहा असा छान बनवला ज्याच्यामध्ये गवती चाय, मग सगळ्या गोष्टी इतक्या छान बनवल्या. तर आता प्रॉब्लेम असा झाला आहे, की माझ्या हातचाच चहा तिला लागतो. म्हण
म्हणजे फसलात तुम्ही बनवून.
मला तो म्हणजे पाहुणे आले तरी सांगते, "अरुण जरा चहा करशील का तू?" कारण त्याच्यात मी आजही आताही चहा संध्याकाळचा तिला मी करून आलो. ज्याच्यामध्ये छान अ, लवंग, काळी मिरी, इलायची, अ, ज्याला आपण म्हणतो चहा पावडर, ज्याला मसाला टी असते ज्याच्यात आणि दुधाचं प्रमाण थोडं छान असतं. त्याच्यामुळे तो चहा फार टेस्टी होतो. ते मी करतो. मला खरं तर सगळं अ, जेवण थोडं-थोडं बनवता येतं. मी छान भुर्जी बनवतो. अ, मी छान खिचडी करतो. मी आपली अख्खा मसूर बटाटा, मला अख्खा मसूर आणि बटाट्याची भाजी फार आवडते.
अच्छा.
मी अगदी स सांगतो म्हणजे आठवीला असल्यापासून मी ती भाजी केलेली आहे. हां, म्हणजे अ, तेव्हा घाटी मसाला दुकानातून आणायचा.
हं, हं.
ते दहा पंधरा पैशाला तो मिळायचा. थोडंसं तेल, कांदा-बिंदा हे करून ते ते मी तेव्हा बनवलं होतं आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी छान आवडीने तो खाल्ला होता आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं, की हे चांगलं आहे. तर फार नाही, पण ह्या गोष्टी मी बनवतो. मला आवडतात. <chuckles>
म्हणजे यातून टॅलेंट जे आहे, हिडन टॅलेंट सरांचं आपल्याला दिसून आलेलं आहे.
हां, पण बायकोला माहीत नाही म्हणजे. <chuckles>
यामार्फत कळेल आणि आता या म्हणजे इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर कामाला लावेल की बाबा अहो हे हे करा.
हो, हो. हां, मग सुरू होऊन जातं.
ओके, मी आता ना काही
<chuckles> फक्त एकदा माझा प पोहे फसले होते. पोह्याचा गोंधळ काय झाला माहिती आहे का? की ते पोहे भिजत ठेवायचे असतात आणि तो बनवायचा असतो. असं ते मला माहीत होतं किंवा पोहे करताना बघितलं होतं. पण ते भिजत म्हणजे ते भिजत ठेवायचे नाही. ते मी हे सगळं करेपर्यंत ते पोहे भिजतच ठेवले होते आणि अक्षरशः त्याचा म्हणजे हे झालं रे, म्हणजे सगळं काय म्हणतात त्याला, म्हणजे खिमटी म्हणतो आपण, म्हणजे भाताची जशी खिमटी होतो ना, म्हणजे तो भातच झाला जवळ-जवळ, पोहे झालेच नाही. तेव्हा बायको तेव्हा म्हणाली होती, "परत नको करू हां बाबा." <chuckles> कर मी बनवला तर तो जरा बऱ्यापैकी बनवला होता. ते सगळेच फेकायला लागले ना, त्यामुळे नुकसान करू नको. तेव्हापासून ती म्हणाली नाही, तेव्हापासून मी नाही करत.
ओके, तर गुढीपाडव्याला आपल्या ताटामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात, गोड, आंबट, तिखट. तर मी काही अशी नावं घेईल, तर तुम्हाला असं कोण अभिनेता आहे, अभिनेत्री आहे तर ते सांगायचं आणि त्याचं कारण आणि त्यामागे काही किस्सा घडला असेल तर तो. हं, गोड.
हं. अ, गोड म्हणजे अं, हा आमचा स्वप्नील जोशी गोड आहे. आणि म्हणजे मी जेव्हा तेव्हापासून काम करतो तेव्हापासून तो माझ्या प्रेमात आहे, माझ्या कामावर प्रेम करतो. आम्ही खूप चांगले मित्र आहोत. जेव्हा भेटतो तेव्हा फार आनंद होतो. आणि आज एक सेलिब्रिटी म्हणून तो सगळीकडेच नाव कमवतोय. त्याचे छान छान आता पिक्चर येत आहेत, त्यामुळे तो गोड आहेच.
तिखट.
<laughs> तिखट आमचे सगळे मित्र, <laughs> कारण मी त्यांना बऱ्याच वेळ वेळ देत नाही, त्यामुळे ते माझ्याशी कायम तिखट असतात.
नाव घेऊ शकता.
<laughs> खूप आहे.
थोडंफार तरी कोणाचं घेता येईल असं.
नाही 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 मी सगळेच मारायला येतील मला, तू तू का करतोस आणि आम्हाला बोलतो. <laughs>
पण मग त्यांचा एखादा किस्सा सांगू शकाल? नाव नका सांगू, पण बाबा ह्या या कार्यक्रमातले असं असं घडलेलं असं काही.
हा, म्हणजे बऱ्याचदा काय होतं की लग्नानंतर काय झालं, <clears throat> पूर्वी मी अगदी हंड्रेड पर्सेंट वेळ देतो मित्रांना, पण लग्नानंतर नोकरीला होतो, म्हणजे नोकरीला सकाळी जावं लागणार. त्याच्यानंतर मी लेकुरे उदंड झाली नावाचं नाटक करत होतो, त्यामुळे प्रयोगाला जायला लागणार आणि किती उशीर झाला तर घरी जावं लागणार. पूर्वी घरी जात नव्हतो, पूर्वी मित्रांच्या घरी थांबत होतो. तर हे सगळं कमी झाल्यामुळे सगळे चिडले होते त्या काळामध्ये. वेळ फार कमी त्यांना मी देत होतो. <laughs> हां
कडू. कडू.
हां म्हणजे <laughs> कडू तिखट कडूमध्ये हे सगळेच मित्र येतात. हां.